गिरिलिंग लेण्याचा परिसर वरून पाहिला तर आपणाला असा पाहायला भेटत आहे. गिरिलिंगच्या लेणी आपण आता व्यवस्थित पाहणार आहोत. तिघाईची लेणी पाहून आल्यानंतर पुन्हा या ठिकाणी आपण पोचत आहे. आपला भगवा झेंडा डोळ्यांनी फडकत आहेत, हे पाहू शकतोय. या अशा ठिकाणी लेण्या आहेत आपल्या. असा परिसर, एक लेण आहे. या ठिकाणी छोटी महर्षी पराशर यांचं ध्यान गुफा ही रूम आहे. या ठिकाणी एक आहे. एक लेण आहे असं दत्त मंदिर आहे आत. हे पहा, आता आपण मुख्य मंदिरामध्ये जाऊ. हे मुख्य मंदिर, हे लेणं. आता लेण्यामध्ये आत जाऊ आपण. मुख्य मंदिर आहे. असा आतील भाग लेण्याचा. हा पूर्ण खांब आहे. हे सुद्धा याला आता सिमेंटचा गिलावा दिला आहे, परंतु हे पूर्ण लेणं आहे. याला एक दोन तीन तीन खांब आहेत. साईडच्या भिंतीतला एक आणि हे पहा लेणं, अप्रतिम लेणं आहे. या ठिकाणी असा कोरीव खांब पाहायला भेटतो. हा एक आपण आता लेणी पाहून जाणार आहे बाहेरचा भाग पाहण्यासाठी. तील भागात मुख्य लेणीत असं आहे, इथूनच पाहू आपण.
आता आपण गिरलिंगच्या मुख्य लेणीमध्ये आहे. मग पाहू शकतो शिवशंकरांची पिंड आहे.
व आपण हा आता परिसर पाहून बाहेरचा भाग पाहू. पूर्ण लेणी पाहणार आहे आपण व्यवस्थित अशी गिरिलिंग लेणी जुना पन्हाळ्याच्या या सर्व भागात असणाऱ्या या लेण्या. हेमाडपंथी मंदिर आहे. हा असा लेणी परिसर चार ते पाच लेण्यांचा समूह आहे. या बाजूलाही एक लेणं आहे व आत महादेवाची पिंड आहे, तेही पाहिली आहे. व हा सर्व परिसर पाहून आपण आता परतीच्या प्रवासाला निघत आहोत. लेणी परिसर. हे गिरिलिंग लेणं आहे. सर्व जुना पन्हाळा girilingdevasthan व गिरिलिंग लेणी पाहून आपण आता परतीच्या प्रवासाला निघत आहे.
हे आपण पाहू शकता, हे जुने पाणी भरून ठेवण्यासाठी जे काय आपण आता ड्रमचे वगैरे वापर करतोय ते जुने पाणी भरण्यासाठी याचा वापर केला जायचा. आता आपण पाहिलेत पायऱ्या चढून वर आल्या आल्या इथे एक समाधी आहे, इकडे एक समाधी आहे. आता आपण आत जाऊन सखोल मंदिराची माहिती घेणार. हे पूर्व रामकालीन मंदिर आहे. पाहू शकतोय बांधकाम वगैरे सगळं पाक आपण पाहू शकतोय.
हेमाडपंथी मंदिर.
ज्या काही जुन्या फरशा वगैरे होत्या, दगडी फरशा आपण पाहू शकताय, डिझाईन पाहू शकताय जुनं, जी की त्या पांडवकालीन रामकालीन वेळेत केलेलं आहे.
हां, मुख्य गाभाऱ्यात प्रथम जाऊ.
आपण आता मुख्य गाभाऱ्यात आलो आहे, जे मेन गाभारा आहे. आपण आज पाहू शकताय हे जी काय शिवलिंग आहे, हे आतलं शिवलिंग जे ऋषी महर्षी पराशर मुनी यांच्या तपस्येत हे त्यांना प्राप्त झालेलं आहे.
हां,
त्यांनी तपस्या करून इथं उगम पावायला लावलेलं आहे. ते त्यांचं शिवलिंग आहे, ते त्यांच्या भक्तीचा त्यांना मिळालेला फळ आहे. तुम्ही पाहू शकताय आणि आपण पाहू शकता की ह्याच्यावर वीस ते तीस फूट, तीस ते चाळीस पन्नास फूट म्हणा डोंगर आहे, कडा आहे, आणि त्याच्या खाली आत हे पोखरून केलेलं ध्यानाचं ठिकाण आहे.
काढ लेणी लेणी कोरलेणी
ते आत लेणी करून ठेवले.
या ठिकाणी
हे ही दाखवले दगड, त्यांचं जुनं जे काही बांधकाम आहे ते तुम्ही बघू शकता.
हेमाडपंथी मंदिर.
हा जुनं बांधकाम आहे सगळे त्यावेळेचं. त्यावेळेची काही हुंबरा पद्धत होती, आताची पण पद्धत आहे बघा, दगडी पद्धत आहे हुंबऱ्याची.
एक मिनिट. हां, हे जे खांब आहेत हे हेमाडपंथी बांधकामातील खांब आहेत. पूर्ण मंदिर हे हेमाडपंथी व लेणीमध्ये आहे व याची चौकट आपण बोलतो च मुख्य चौकट जर पाहिली तर अतिशय कोरीव आहे.
ही बघू शकता आपण मुख्य चौकट.
आपण पाहू शकतो या ठिकाणी असं शरपशिल्प वगैरे असतं ते कोरीव काम. व या ठिकाणी आपणाला गणेशपट्टी पाहायला भेटत आहे.
नागदेवताचं मंदिर पाहू शकता, जे की पूर्णपणे दगडात कोरलेलं आहे. हे दगडात घावलेले नाही, हे नागदेवतासाठी आहे. हे जुनं प्रत्येक मंदिरासाठी, प्रत्येक देवळासाठी जे ठिकाणी चौकट आहे आपण बघू शकता. प्रत्येक ठिकाणी त्यांच्या पद्धतीनं जुन्या पद्धतीने केलेली चौकट आहे.
बरोबर.
वरलं डायग्राम हे सगळं दाखव
ही पूर्ण हेमाडपंथी बांधकामातील पाहू शकतो आपण.
तिकडे
हा जर पाहिला
एकदम पांडवकालीन रामकालीन मंदिर आहे म्हणा. हे हनुमान मूर्ती जी काही आपण पाहतोच प्रत्येक ठिकाणी हनुमान मंदिर हा असतोच, हनुमानची मूर्ती असतेच.
प्रत्येक हनुमानाचे हनुमान हे हनुमानाचे
तो हवन कुंड, हा इथं होम हवनचं जे काही कुंड आहे हा होम हवन आहे जुना, दाखवू शकता तुम्ही.
होम हवन या ठिकाणी केला जातो.
इथे एक शिवलिंग आहे, तो एक शिवलिंग आहे, हे एक शिवलिंग प्रस्थापन केलं आहे इथं. बघू शकता आपण सगळं दगडी बांधकाम आहे, असं वरणही दाखवू शकता. वरलं काय वर गिलाव नाही काय नाही, पूर्ण लाल दगड आहे.
हे हे पाहू शकतो पूर्ण कड्यातून हे लेणं कोरलेलं आहे.
कडा असल्यामुळे कट्ट पूर्ण दगड पोखरून तयार केलेले नाही ते.
पोखरून.
हे जुन्या काळात घोषणा देण्यासाठी आणि गावात गजारा वाजवण्यासाठी, दौंडी देण्यासाठी ह्याचा वापर केला जायचा.
हो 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 दवंडी. बरोबर.
जसं चाक फिरेल तसं ढोल वाजतील, घंटी वाजून ती त्याचा हे एकदम जुन्या एकदम जुन्या काळातलं आहे.
हां हो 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 पूर्ण. ओके.
बघू शकता प्रत्येक ठिकाणी गणपती दिसेल तुम्हाला, प्रत्येक ठिकाणी मोठी चौकट आहे, प्रत्येक देवळाला प्रत्येक ठिकाणी चौकट आहे.
गणेशपट्टी
बांधकाम बघा, कोरीव काम बघा प्रत्येक ठिकाणचं.
पूर्ण आपण अभ्यास करू याचा पुन्हा एकदा. हे असं आहे.
जे की वृक्षारोपण आपण म्हणतोच आणि वृक्ष संवर्धन, पत्र कापून हे वर केले पण झाडाला काय डग लावू दिलं नाही.
हो हां. थोडंसं ही एक लेणीमध्ये ही एक अशी हाताव हे जांभ्या खडकामध्ये आपण कोरीव लेणं आहे व या लेण्यामध्ये आपणाला महादेवाची पिंड एक आत ठेवलेली पाहायला भेटते.
तर बघा आज पोखरून केलेले ना, त्या हाताने केलं कोरीव
अतिशय सुंदर आणि रेखीव आहे हे लेणं व आसपास परिसर जांभ्या खडकातील हा पूर्ण भाग आहे. सांगा.
आपण पाहू शकता इथं दत्ताची मूर्ती आहे आणि हा जे काही कोरीव काम आहे हे सगळं हाताने केलं कोरीव काम आहे. हा कडा आहे मोठा, एक पूर्ण एक अखंड दगड आहे, यात काय भाग नाही किंवा कोणता कंडका नाही, काय नाही. हा पूर्ण एक दगड आहे आणि हाताने कोरीव काम करून लेणी तयार केली आहे. ते एकदम पांडवकालीन रामकालीनच्या वेळेत केलेली सगळी बघ लेणी बघू शकता. इथं कुठं कोणत्याही वाहनाचा मशिनीचा कशाचा उपयोग न करता फक्त हाताने केलं काम आहे.
शनी आठवड्याच्या
हां, छन्नी हातोड्याच्या हाताने त्यांच्या वेळेचं हाताने केलं काम बघू शकता.
असं एक पाळणं आहे. हे लेणं, हा एक छोटंसं लेण्याचा भाग आहे इथे.
सध्या जिथं आता स्वयंपाकाचा आहे वगैरे
छोटंसं लेण्याचा भाग. ही एक इथं अशी लेण्यामध्ये छोटंसं आहे. महर्षी पराशर ध्यानस्थ.
पराशर ऋषी यांची ध्यानस्थ ध्यान ध्यानाला बसायची गुफा आहे. हा येऊ शकता तुम्ही.
चला.
ही महर्षी पराशर मुनी जे काही आपण महा बाहेर त्यांची समाधी बघितली, जी संजीवन समाधी बघितली आपण, ती जी काही संजीवन समाधी आहे ते महाराज इथं ध्यानस्थाला बसण्यासाठी हे आपण बरोबर बघू शकताय.
हम्म, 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 हम्म,
याला काय गिलावा केला नाही, सिमेंट केला नाही, फक्त एक कलर दिलाय. बघू शकताय सगळं दगडी कोरीव काम आहे. आणि परत हे सगळं स्थापन केलं आहे. तर हे जुने महाराज, हे जुने महाराज, त्यानंतरचे हे महाराज हे तर राहून गेलेत.
हम्म, हम्म,
पहा पहा पहिल्यांदा हे महाराज होते, त्यानंतर हे महाराज, त्यानंतर आता आपण खाली समाधी यांची बघितलीच दत्त महाराज, आणि सध्या चालूला बाळ महाराज.
हम्म.
त्यांचं मूळ नाव कैलास भारती महाराज आहे, त्यांना टोपण नाव म्हणजे बाळ महाराज असं म्हणते.
हे महाराज बाळ महाराज.
हां,
हा
ही महाराजांची गादी.
महाराज त्या त्या ठिकाणी कोणाला बसायला अलाउड नाही.
नाही कोणाला अधिकार नाही, ते पिढीन पिढी त्यांची जी काय महाराजांची वंशावळ आहे त्यावरच ते बसतात.
पिढ्यान पिढ्या हो वंशावळ. बरोबर. हे पाहू शकतो असा परिसर.
बघू शकता आपण कोरीव काम सगळं बघू शकता हाताने केलं. फक्त ध्यानस्थ बसण्यासाठी ही सगळी गुफा हाताने लेणी तयार केली.
चला, या लेणीमध्ये आपण आता पूर्ण महर्षी पराशर यांचे ध्यान गुफा ही आणि अतिशय सुंदर आणि पवित्र जागा आहे. त्यामुळे या लेणीमध्ये आल्यानंतर याचे पावित्र्य राखा.
वातावरण ते एकदम ओके वातावरण.
व बाहेर आपण आल्यानंतर आता संध्याकाळचे सात वाजलेत व या ठिकाणचे जे वातावरण आपण पाहिलं खूपच सुंदर आणि निसर्गरम्य नयनरम्य वातावरण.
आता कडा दाखवा, कडा या कड्याच्या खाली.
लेणं आहे. कमीत कमी इथं चाळीस फूट कडा आहे व या कड्यामध्ये हे कोरलेलं लेणं आहे. साडेपाच वाजले आहेत सकाळचे व आपण या ठिकाणी आपला या ठिकाणी आपला टेंट लावला आहे girilingdevasthanमध्ये. हे पाहू शकतोय आपण. आता आपण girilingdevasthan व गिरिलिंगच्या लेण्या पाहिल्या. त्याच्याच बाजूला आपणाला तिघईच्या लेण्या आहेत. आपण girilingdevasthanापासून थोडं पठारावर आल्यानंतर एक तलाव आहे व तलावाच्या थोडे पुढे दोनशे फूट गेल्यानंतर डाव्या साईडला कड्याला लागून ही लेणी पाहायला भेटतात. ही लेणीसुद्धा खूपच सुंदर व छान आहेत.